श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा घटस्थापना. आपल्याला घटस्थापना या राहू काळामध्ये अजिबात करायची नाही. तसेच शुभ मुहूर्त, राहू काळ याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, यावर्षी 22 सप्टेंबर वार आलेला आहे सोमवार. या दिवशी घटस्थापना नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. आता घटस्थापना म्हणजे काय याबद्दल आपण अगोदर जाणून घेऊयात. आता घटस्थापना नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. या काळात भक्तिभावाने श्रद्धेने देवीची पूजा केली जाते, घरात घट बसवला जातो. पण या घटस्थापनेचा संबंध बघा म्हणजे थेट शेतकऱ्यांशीच येतो, कारण की घटस्थापना म्हणजे बीज परीक्षणच होय. कारण की बघा, आपल्या शेतात जी पिकं आपण पिकवलं जातं त्यातूनच आपलं पोट भरतं आणि त्या प्रती श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा जो दिवस तो म्हणजे घटस्थापना. या काळात शेतातील पिकांची कापणी झालेली असते, घरी नवीन धान्य आलेलं असतं आणि घटस्थापनेला घटासमोर आपल्या शेतातील माती आणली जाते, त्यामध्ये नवीन धान्य पेरलं जातं आणि हे दसऱ्यापर्यंत घटासमोर आपण समजा उगवतो. या 9 दिवसात आदिमाया आदिशक्तीची उपासना करतात, आपल्या शेतातील धान्याचीही पूजा केली जाते. आता शारदीय नवरात्र आणि घटस्थापनेच्या दिवशी अखंड दिवा लावला जातो. तसेच बघा कलश स्थापना देखील केली जाते. काही ठिकाणी घरी म्हणजे आपण जर काही कामानिमित्त बाहेर असतो तर समजा आपण कलश स्थापना करू शकतो आपल्या देवघरामध्ये. जर तुमच्या देवघरामध्ये कलश स्थापना नसेल तर तुम्ही नक्कीच घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावरती कलश स्थापना करू शकतात. कलश स्थापना कशा पद्धतीने करायची याबद्दलचा सविस्तररित्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकतात. तसेच बघा, अगदी तुम्ही समजा आपले देवाचे टाक गावी आहेत, मग आपण घट बसवत नाहीत आणि सुरुवात देखील केलेली नाही समजा आपण घट बसवण्याला, तरी देखील आपण आपल्या घरामध्ये 9 दिवस अखंड ज्योत आपल्या घरामध्ये हा अखंड दिवा नक्कीच लावू शकतो. तर तो देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तो देखील बघू शकतात आणि नक्कीच एक चांगल्या म्हणजे देवीची उपासना आपल्या घरामध्ये देखील एक चांगल्या कार्याची सुरुवात आपण नक्कीच करू शकतो. बघा, या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते, कारण की हा जो सण आहे तो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे, जिथे देवीने महिषासूर राक्षसाचा वध करून नकारात्मक शक्तीचा नाश केला. आता नवरात्री सुरू झाल्यावर घटामध्ये कलशात देवीची स्थापना केली जाते आणि यालाच घटस्थापना म्हणतात. तसेच दिवा देखील लावला जातो आणि हा एक महत्त्वाचा विधी आहे. याद्वारे आपण बघा देवी आदिमायेच्या 9 रूपांची पूजा करत असतो, कारण की देवी 9 दिवस आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास म्हणजे अगदी देवी आपल्या घरामध्ये राहतच असते. त्यामुळे बघा आपल्याला घरामध्ये वादविवाद होऊ द्यायचे नाहीत. तसेच बघा तुम्हाला व्रत जर करणं शक्य नाही झालं तर आपण अगदी जे काही उपासना करू त्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपण जी काही उपासना करू ती देखील आपल्याला श्रद्धेने विश्वासाने करायची आहे. आपल्या घरामध्ये वादविवाद होऊ द्यायचे नाहीत. देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला स्वच्छता देखील तितकीच ठेवायची आहे. आता बघा जर समजा तुमच्या घरी देवीचा फोटो नसेल, मूर्ती नसेल, टाक नसेल तर तुम्ही हा जो नवरात्री उत्सव आहे तो सुरू होण्याच्या अगोदर तुमच्या घरामध्ये नक्कीच समजा घरी टाक असतील, मग आपण बाहेर गावी काही कामानिमित्त राहत आहोत तर एक फोटो घेऊ शकतो आपण किंवा एक मूर्ती आणू शकतो. टाक नसेल घ्यायचा तुम्हाला तर हरकत नाही, पण आपण एक मूर्ती किंवा फोटो तर नक्कीच घेऊ शकतो देवीचा. कारण की बघा जिथे कुलदेवीची सेवा होते तिथे कशाचीच कमतरता भासत नाही. घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद हा कायमस्वरूपी बहरतच असतो. त्यामुळे बघा आपल्या घरी देखील टाक असतील हरकत नाही, असू द्या, पण आपल्याकडून देखील सेवा व्हायला पाहिजे ना. आणि देव हा भक्तीचा भुकेला आहे, टाकच असावा असं काही नाही, आपण काहीतरी करतो ना याला महत्त्व आहे. त्यामुळे बघा नक्कीच तुम्ही फोटो किंवा मूर्ती तरी आणण्याचा प्रयत्न करा. तसंच देवीचं आसन, श्रीयंत्र महालक्ष्मीचं, त्यामुळे आपल्याला जर तुमच्याकडे नसेल, तुमची इच्छा असेल, समजा तुम्ही कोणत्या शुभ मुहूर्ताची वाट बघत असाल तर नक्कीच तुम्ही श्रीयंत्र देखील आणू शकतात. आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी ज्या काही समजा भासत असतील त्या तुम्हाला कधीच भासणार नाहीत बघा. तसेच बघा आपल्याला या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे किंवा मग तुम्हाला जी कोणती सेवा करणं होईल ती सेवा करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. असं काहीच नाही की मी सांगते की तुम्ही ही सेवा करा ती सेवा करा, असं काही नाही. तुम्हाला जी सेवा करणं शक्य होईल तुम्ही ती सेवा करा, मात्र नक्कीच करा. आता बघा आपण घटस्थापनेचा जो शुभमुहूर्त आहे तर तो बघणार आहोत. तर आता घटस्थापना 2025 या वर्षीचा शुभमुहूर्त. आता या वर्षी घटस्थापना आलेली आहे बघा, वार आहे सोमवार आणि मग देवीचं वाहन जे आहे तर ते आहे बघा हत्ती. मग आपल्या जीवनामध्ये नक्कीच सुख, समाधान, समृद्धी ही येणार आहे. आता मुहूर्त म्हणताल तर सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून सुरू होत आहे तर 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत एक मुहूर्त आहे. आणि अभिजित मुहूर्ताची आपण सगळेजण समजा शक्यतो अभिजित मुहूर्तावर सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतो. मग अभिजित मुहूर्त 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 12 वाजून 38 मिनिटांनी संपत आहे. पण आता काही व्यक्ती असं देखील म्हणताल की बाबा घटस्थापनेचा दिवस आहे, सर्वच काळ हा सर्वच दिवस शुभ आहे, देवीचे 9 दिवस देखील शुभ आहेत. खरं आहे, मान्य आहे तुमचं, सगळेच दिवस शुभ आहेत, 24 तास शुभ आहेत. पण त्यातली त्यात ज्याच्या मनाला पटतंय, ज्याला योग्य वाटतंय त्यांनी या काळामध्ये नक्कीच घटस्थापना करू नये. आता तो म्हणजे बघा एक 7 वाजून 15 मिनिटांनी राहू काळाला सुरुवात होत आहे. तर 8 म्हणजे एक 9 वाजेपर्यंत राहू काळ आहे, 8 वाजून 55 मिनिटापर्यंत राहू काळ आहे. मग या वेळेमध्ये बघा शक्यतो समजा 7 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत आपण घटस्थापना, अखंड दिवा, कलश स्थापना या गोष्टी आपल्याला हा जो काळ आहे तो राहू काळ आहे. मग या वेळेमध्ये आपल्याला चुकून देखील करायच्या नाहीत. त्यामुळे बघा तुम्ही शक्यतो या वेळेमध्ये या गोष्टी करण्याचा शक्यतो टाळा. आपण त्या वेळेमध्ये आपले जे काही दुसरे कामं आहेत ते नक्कीच करू शकतो. तसेच बघा आता काही व्यक्तींना जर समजा याच वेळेमध्ये समजा शक्य नाही झालं सकाळी किंवा मग दुपारी समजा घट बसवणं शक्य नाही झालं तर अगदी बघा तुम्ही सायंकाळी जरी घटस्थापना केली तरी देखील चालते. कारण की नवरात्रीचे 9 दिवस ही शुभ आहेत आणि हा दिवसभर देखील शुभच आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये घटस्थापना जी आहे ती अगदी करू शकतात. आता नवरात्रीचे समजा 9 दिवस आपल्याला प्रश्न पडतो की आपण जर तुम्ही नैवेद्य दाखवणार असाल किंवा घट बसवला असेल तर माळा, मग आपल्याला रंग देखील माहिती असतं असावेसे वाटतात प्रत्येकच व्यक्तीला. तर मग बघा पहिल्या दिवशी पहिला रंग आलेला आहे पांढरा रंग. देवीला नैवेद्य मग तुम्ही शुद्ध गाईच्या तुपापासून बनवलेला कोणताही दाखवू शकतात. आणि माळ जर घालायची झाली म्हणताल तर अगदी बघा, आमच्या भागामध्ये पहिल्या दिवशी तुळशीच्या पानांची माळ घालतात, काही ठिकाणी नागलीच्या पानाची माळ घालतात. मग तुम्हाला जर समजा आता तुळशीचे विड्याची पानं आणणं झाले नाही शक्य, तर मग तुळशीच्या पानाची माळ तुम्ही नक्कीच त्या दिवशी घालून देऊ शकतात. आता दुसरी माळ रंग आलेला आहे लाल, साखर नैवेद्यामध्ये तुम्ही दाखवू शकतात. आणि माळ करायची आहे आपल्याला पांढऱ्या फुलांची. मग तुम्हाला जे पांढरे फुलं अवेलेबल होतील त्या फुलांची तुम्ही नक्कीच माळ करू शकता. दुसरे मातेचे रूप आहे ब्रह्मचारिणी माता. त्यानंतर तिसरी माळ आहे, रंग आहे निळा, नैवेद्य बघा आपण अगदी खीरपुरीचा नैवेद्य दाखवू शकतो. मातेचे रूप आहे चंद्रघंटा माता. आणि किंवा मग आता माळ गोकर्णीच्या फुलांची आपण दाखवू शकतो. चौथी माळ आहे, रंग आलेला आहे पिवळा, देवीचे रूप आहे कृष्मांडा माता. नैवेद्य अगदी बघा आपण जरी मालपुवा दाखवला तरी देखील चालेल. आणि माळ जी आहे ती केशरी फुलांची करा, मग झेंडूची फुलं किंवा झेंडूच्या फुलांच्या पाकळ्यांची जरी माळ केली तरी देखील चालेल. पाचवी माळ आहे हिरवा रंग, देवीचे रूप आहे स्कंदमाता, नैवेद्य केळी दाखवला तरी देखील चालेल. आणि माळ तुम्ही बेलाच्या पानांची करू शकतात. सहावी माळ रंग आहे राखाडी, देवीचे रूप आहे कांत्यायनी माता, नैवेद्य मध आहे आणि माळ बघा कर्दळीच्या फुलांची आहे. सातवी माळ आहे केशरी रंग, देवीचे रूप आहे कालरात्री माता, नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला गूळ आणि माळ करायची आहे नारंगी रंगाच्या फुलांची. आठवी माळ रंग आलेला आहे मोराच्या पिसाचा रंग म्हणजे मोरपंखी रंग, देवीचे रूप आहे महागौरी माता, नैवेद्य तुम्ही जरी खोबरं किंवा गुळ खोबरं दाखवलं तरी देखील चालेल. माळ जास्वंदीच्या फुलाची किंवा जास्वंदीच्या पानाची जरी केली तरी देखील चालेल. नववी माळ आहे, रंग आलेला आहे गुलाबी रंग आणि देवीचे रूप आहे सिद्धिदात्री माता आणि नैवेद्यामध्ये अगदी बघा मखाण्याची खीर वगैरे जरी तुम्ही दाखवली तरी देखील चालेल. आणि माळ जर म्हटलं तर मग अगदी आता तुम्हाला जे फुलं उपलब्ध होतील त्या फुलांची जरी तुम्ही माळ देवीला घातली तरी देखील चालते. अशा प्रकारे बघा कोणत्या वेळेमध्ये आपण घटस्थापना करायची, तसेच आपण कोणत्या गोष्टी चुकून देखील आपल्याला चुका जे आहेत त्या करायच्या नाहीत आणि 9 रंग, 9 नैवेद्य, 9 माळा याबद्दल देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.